आम्ही आखला भज्याचा प्लॅन आणि हे आहे आलू चिप्स मारायला. अरे बाबा, तेल कमी आहे मास्तर आपल्याकडे. हा, टेन्शन नका घेऊ. मला कांदे काय करा तुम्ही. अरे कसंच काय बाबा. हे पांचाळ सरचे भजे, पांचाळ सरचे भजे, गोविंद पांचाळ सरचे भजे आहे. हा, हा, हा. इकडे दाखवलं.
मला वाटते
गरमागरम पांचाळ सर भजे. चालला चालला चालला. अरे बांधून ठेवले.
लाजले लाजले सर.
अरे नको, अरे नको, अरे नको, अरे नको, अरे नको.
बोडके सर, तुम्ही घेऊ.
हे बघा, अरे अरे अरे. 1 किलो कांदा, बटाटे, टोमॅटो, दत्ता आणि बेसन आणि अरे तूच तर मेन आहे.
दोस्त, भिकारी नहीं है अपन, बहुत पैसा है अपने पास.
मित्रांनो, नेमकाच पुण्यात पाऊस पडून गेला आणि संध्याकाळची वेळ झाली आणि आम्हा सर्वांना असं वाटलं की मग भजे बनवूया. तर भजे बनवायचे होते फक्त कांदा भजे, पण त्याच्यामध्ये आमचे कॅन्डिडेट, आमचे कार्यकर्ते, आमचे पोरं एक नाही ते एक. आणि तुम्ही बघा मग आता त्यांनी काय काय शकल काढून काय काय बनवलं ते. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. मागील सगळे व्हिडिओ बघून घ्या आणि पुन्हा एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला सुरू करूया.
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है.
छानपैकी आपण आता कांदे कट करू. आता आपल्याला माहिती आहे कांद्या भजीसाठी कांदे कापण्याची एक वेगळीच कला आहे आणि ते बारीक कापावं लागतात आणि वेगळ्या पद्धतीने कापावं लागतात. तर दत्ता आता ते अर्धे अर्धे करून देणार आहे आणि मी त्यानंतर त्याचे व्यवस्थित असे कांदे कापणार आहेत. तर मग चला, व्हिडिओ ठेव, आपला कॅमेरा ठेवला आहे आणि आता आपण घेऊ पूर्ण प्रोसेस करायला. तर मग तुम्ही बघू शकता की 1 किलो कांदा आणला आहे आणि 1 पावशेर बेसन आणि आता मजाच मजा येणार आहे. आ हा हा, एवढे मोठे सगळे कांदे आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत. तर मग बघा आणि बनवा भजी. असा पाऊस पडून गेल्यानंतर त्याच्यामध्ये आमचे 2-3 कार्यकर्ते अजून यायचे आहेत. हनुमान बोडके सरचे स्पेशल भजे आहेत, ते तुम्हाला नक्की बघायला मिळतील. आणि आता चला मग मस्तपैकी टन.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आम्ही आखला भज्याचा प्लॅन आणि हे आहे आलू चिप्स मारायला. अरे बाबा, तेल कमी आहे मास्तर आपल्याकडे. हा, टेन्शन नका घेऊ. मला कांदे काय करा तुम्ही. अरे कसंच काय बाबा. हा, आयात करू. इकडे आम्हाला तुटड तुटड काय तुटवडा. बरं मी नेऊन देतो त्याचा फोन आता. अरे ह्या पोराचा फोन आता नेऊन देत आपली वस्तू नाही आहे. कसे खतरनाक कार्यकर्ते आहे बोडके सर. आम्ही इकडे कांदा भजे बनवायचा आहे आणि तिकडे त्यांनी आलू चिप्सची तयारी केली आहे. आता तेल मोजकंच आहे, तेल आणावं लागेल आणि सगळे आता तिथं त्याच्यामध्ये वाढतील.
कहाँ से आते हैं ये?
अत्यंत वेगवान गतीने इकडे तुम्ही बघू शकता की कांदा भजे, बटाटा भजेसाठी बटाटे बोडके सर भयानक पद्धतीने कापतायत, कारण त्यांना माहिती आहे की ते त्यांचे सर्वेसर्वा आहेत आणि बटाटे भजे त्यांना असं वाटतं की चांगले झाले पाहिजेत. त्यासाठी त्यांनी 2-3 बटाटे जे दत्ताने घरून आणलेत ते घेतलेत आणि खतरनाक असे कट केले आहेत. तर मग बघूया पुढे काय होते ते. तर तुम्ही जाऊ नका आणि टणटण टणटा. काय म्हणता, ॲक्ट, ॲक्टिंग, ॲक्टर आणि
मांडोळे आलतं का याला वैद्यकीला? अरे कुठे आहे गोविंद? एक स्प्राईट घेऊन ये ना तुला.
उनका सुख है मेरा सुख है, उनका दुख है मेरा दुख है।
ये पांचाळ सरचे भजे, पांचाळ सरचे भजे, गोविंद पांचाळ सरचे भजे. इकडे दाखवलं.
मला वाटतं
गरमागरम पांचाळ सर भजे. ए भजे.
भजे घ्या.
30 रुपये प्लेट भजे.
जरा चटणी टाक, मिसळ कसं.
तुम्ही टाकलं.
मिरची पण खायची बरं.
खाल्ली की.
सॉस लावून. हा, राईट.
सॉस आहे का?
सर श्वास घेतला का म्हणे? श्वास म्हटलं घेतला ना दोन चार श्वास.
सॉस याच्याकडे असेल.
मांडुळे मांडुळे आज माहीत पडला तुला?
पहिल्यापासून माहिती आहे.
मग आज कन्फर्म झालं. हा.
तू टेस्ट केलं नाही?
अजून?
स्पेशल नांदेड भजी.
नांदेड भजे, अजून कांदा.
कांदा भजे आणि मिरची भजी स्पेशल नांदेड.
हा. दोनच सांगू राहिले तीनदार.
आणि हे आपलं आता आलू भजी करायचे.
आलू भजे, आलू भजे.
आलू फ्राय केले आता.
स्पेशल आहे.
आलू चिप्स.
दातखिळे स्पेशल कांदा भजी.
बोडके sir guide.
हे असा बुडबुडा निघालेला आहे.
काय आलू भजा आला भाई.
एक
आलू बघा कसा हसतोय.
अरे बाप्पा.
ये मजा आ गया सर.
हे आलू भजा. हे आलू भजा आहे आपला. इकडे काढा.
हे घ्या, प्लेट घ्या तुम्ही. झाले का ते बाकीचे?
नाही.
अरे बाप्पा.
टाइम लागेल.
काय आलू.
आणि इकडे तुम्ही वातावरण बघू शकता की खूपच इकडे पाऊस पडला अर्धा तास.
अहो, आलू भजा लय सक्सेसफुल झाला हो.
सक्सेसफुल.
लय सक्सेसफुल.
चंद्रयान उतरल्यासारखं उतरला मध्ये.
पुरी खाल्यावानी लागणार आहे ते आता बघा. थांब, होऊ द्या, होऊ द्या.
सुरुवातीला दात खेळा.
आणि लवकर होण्याची शक्यता आहे त्याची.
दातखिळे चारायचा आहे.
आपले जे काही हनुमंतराव हनुमंतराव बोडके म्हणजे
पण हे बाकी भजे किती फुगले?
पातळ असून फुगले.
आणि ते काही टाकलंय नाही आपण. सोडा टाका आणि हे टाका. आमचा हा प्रोग्राम सक्सेसफुल झाला आहे आणि सर
या ठिकाणी आम्ही
काढत आहेत भजे आणि
विसर्जन होत आहे.
डायरेक्ट.
लँड झाला. अहो, थांबा थांबा, चिकी चिची आहे, कच्चा आहे, कच्चा आहे, कच्चा आहे हो.
रिटर्न टाकलं. आणि एक प्लेट पकडा असा हातात. आणि हा भजा कसा दिसतोय भजा. अरे पकडा ना जरा, कसं आचारी वरती पकडा जरा. ते कसं असं टाका लागेल मला हेडिंग वरती, मग आचारी.
हा एक फोटो घ्या त्याचा.
हां, मग तो टाका एक. म्हणजे कांदा असे तीन भजे ठेवू एका प्लेटमध्ये आणि आचारी दाखवू. तर इकडे प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहे
मी खात आहे, तुम्ही पण खाच.
की कधी कांदा भजा आमच्याकडे येतो.
आमच्यापर्यंत काही येईनच.
येईनाच.
आता येईना कुणाचं हसू.
नव्हतं.
मिरची भाजी. इकडे कांदा भजी अजून सोडायच्यात परत.
कांदा भजे, मिरची भजे
कांदा भजे राहिले आणि
आणि हे याला होऊ द्या, लय लय होऊ द्यावं लागेल त्याला.
काढू द्या आपण.
नाही, होऊ द्या, होऊ द्या. लाल झालं पाहिजे मस्त.
हे झालं लाल, एवढे
मांडुळ्याच्या मिरची घाला.
हे पण झाले पाहिजे लाल.
होत नाहीत लाल.
होऊ द्या ना, होऊ द्या, काय नाही.
मांडुळ्याच्या एकदा मिरची घाला एकदा अशी चिरून.
जळत नाही ते. हम्म.
त्याचा मूळ ते थांबा.
हम्म. ऐकतो. हां, बोला.
बोडके सर लई भारी माणूस आहे.
एक नंबर.
बोडके आज पोरी सगळ्या तुमचंच नाव काढत होत्या.
हम्म.
माईक सर
आपला मराठवाड्यातला नेता आहे रे, ग्रामीण भागातला लढवय्या. धन्यवाद.
खंदा कार्यकर्ता.
ग्रामीण साहित्य.
आम्ही म्हणले बोडके सर नाराज आहेत म्हणून नाही आले.
ग्रामीण आचारी हनुमंतराव बोडके. <laughs> एक लेख लिहू का त्याच्यावर? <laughs> होय बोडके सर, लिहू का? ग्रामीण भागातील आचारी.
भज्याचा आचारी.
तुम्ही पीठ कुठून आणले हो?
हा आहे छोटा आलू भजा आणि याला खातोय मोठा आलू भजा. तुम्ही बघू शकता की मोठा भजा कसा खातोय छोटा भजा.
मिक्स झालेलं दिसतंय.
कोणच्या तोंडाने काढलं सांगाय नको का?
ओय होय, हे बघू शकता आमचे दातखिळे सर आणि त्यांनी अतिशय उत्कृष्ट आणि चविष्ट असे भजे बनवलेले आहेत.
आणि इकडे हनुमंत सर खाण्याच्या
हनुमंत सर असे हनुमंत मुद्रेमध्ये, खाण्याच्या मुद्रेमध्ये, आणि आता त्यांचं लक्ष गेलेलं आहे.
आणि तर लक्ष तिकडे गेलंय आणि ते काही सोडणार नाहीये.
त्यांचा एक डोळा त्यांचा तिकडं आहे.
तिकडं आहे. आणि हात बघा, हात बघा, चालला चालला चालला.
हात असे
अरे बांधून ठेवले.
लाजले लाजले सर. सर तुम्ही
अरे नको, अरे नको, अरे नको, अरे नको, अरे नको.
बोडके सर तुम्ही घेऊ शकता. आ हा हा हा,
हे बघा, अरे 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 नको नको, अरे नको, बारीक बारीक बारीक. टेस्ट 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 टेस्ट.
त्यांनी चिप्स आ
आ आ, अ, अ, अप्रतिम अप्रतिम.
लई तेलकट झालं रे.
भजा घेऊन स्वागत करण्यात
एक्झाम
पण हे
1400 पीस आहे काय?
एकदम भारी आहे.
खाल्लाय नाही अजून. अशा प्रकारे भज्यांची ही मजा मित्रांनो. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.